वर्षामध्ये बरेच जण उन्हाचे झोपणार आहेत, त्यांनी या ठिकाणी विचार केला पाहिजे. सुटला गाडी क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये एकूण 6 जण नसीब आजमावतोय. कोण होतोय सेमीला पात्र? इकडं 4 नंबरवरती मठाचेवाडीकर, 5 नंबरवरती सोरटेवाडीकर आणि 6 नंबरवरती करंजे पुलकर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी अभि गायकवाड करंजेपूल यांचा सरपंच 30 70 30 या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह आणि पब्लिकचा बादशाह बोललो जातं असे करंजे पुलकरांचा बाजी आणि त्यांच्यासोबत पळाला वाईकरांचा डोंगरे आंबांचा नंद्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या 10 लावून घ्या. 1 वरती खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध 9 खंडना प्रसन्न मयूर सनस 15 सुट्टी मेकर उदयदाजी कदम. 2 वरती काशी विश्वनाथ प्रसन्न श्रीनाथ साहेब प्रसन्न संतोष मामा वडकीकर. 3 वरती शंभू फॅन्स क्लब दरेवाडी. तास क्रमांक 4 वरती जय हनुमान प्रसन्न गायकवाड अर्थ मोहत फरतरवाडी फलटण. 5 वरती माऊली रणवरे शिंदेनगर मयूर खलाडे फलटण.